पावसाळी अधिवेशनाचा आज पाचवा दिवस. आज देखील विरोधक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक होण्याची शक्यता. मंत्री नसल्यामुळे विरोधकांचा विधानसभेमध्ये गदारोळ. विधानसभेमध्ये शेतकऱ्यांविषयी चर्चा असताना मंत्र्यांची मात्र अनुपस्थिती, विरोधक आक्रमक. सुधीर मुनगंटीवार यांचा सरकारला घरचा आहेर. सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांचे सोलार पॅनलचे अर्ज पेंडिंग. मुख्यमंत्र्यांच्या ऊर्जा विभागावर टीका. बैठक घेऊन मार्ग काढू, ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचं आश्वासन. जिथे सोलर चालत नाही तिथे विद्युत कनेक्शन द्यायचा प्रयत्न करणार, बोर्डीकर यांची माहिती. सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये शिकवायला डॉक्टर नाहीत, विद्यार्थी डॉक्टर होणार की कंपाऊंडर? आमदार निलेश राणे यांनी मांडली सरकारी मेडिकल कॉलेजची व्यथा. सिंधुदुर्गमधील सरकारी रुग्णालयाची पाहणी करणार, विद्यार्थ्यांना दर्जेदार वैद्यकीय शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार, हसन मुश्रीफ यांचं आश्वासन. कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन खरेदीमध्ये गैरव्यवहार, विधानसभेमध्ये भास्कर जाधव यांचा आरोप. बाजारभावापेक्षा दुप्पट ते तिप्पट दरानं वाहनं खरेदी, भास्कर जाधव यांची टीका. ठाकरेंच्या भव्य विजय मेळाव्याची नवी पत्रिका जारी. कित्येक वर्षांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मंचावर बघायला मिळणार. ठाकरे बंधूंच्या कार्यक्रमाची रूपरेषा समोर. व्यासपीठावर फक्त पक्षप्रमुख आणि सहभागी होणाऱ्या पक्षांचे पक्षाध्यक्ष आसनस्थ होणार. उद्धव ठाकरे यांच्याकडून निवडणुका लांबवण्याचा प्रयत्न, आशिष शेलार यांचा आरोप. पक्षचिन्हांचा मुद्दा पुढे करत निवडणुका रोखण्याचा डाव, शेलार यांची टीका. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा एकही कार्यकर्ता राहणार नाही, गिरीश महाजन यांचा इशारा. भाजपमध्ये सर्वच पक्षातून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश, महाजन यांचं वक्तव्य. उपनेते सुनील बागुल यांची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी. पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी हकालपट्टी, उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर कारवाई. मीरा भाईंदरमध्ये मनसे विरोधात व्यापारी आक्रमक. हाताला काळा पट्टा बांधून व्यापाऱ्यांनी पाळला बंद. व्यापाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी मनसेचा निषेध. असल्या गोष्टींना आम्ही भीक घालत नाही, मीरा भाईंदरमधील आंदोलनावर संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया. मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही, देशपांडे यांचं वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये व्यापाऱ्याला मारहाण करणाऱ्या मनसैनिकांविरोधात गुन्हा. भाजपचे स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांच्याकडून कारवाईची मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर. बाजीराव पेशवे यांच्या स्मारकाचं करणार लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह दोनही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित.
अमित शहांची मुख्यमंत्री फडणवीस, रवींद्र चव्हाण, मुरलीधर मोहोळ यांनी घेतली भेट. तर मध्यरात्री चारही नेत्यांची बैठक झाल्याचीही माहिती. महापालिका निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा झाल्याची माहिती. तिसऱ्या भाषेचा शासन निर्णय रद्द केल्यानं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या नव्या वेळापत्रकातून सुद्धा तिसरी भाषा हद्दपार. शाळांना तातडीनं नवे विषयनिहाय तासिका वेळापत्रक तयार करण्याचे निर्देश. राज्यातील तीस वैद्यकीय महाविद्यालयांना नॅशनल मेडिकल काउन्सिलची नोटीस. तीन हजार विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात. अधिवेशन संपेपर्यंत कारवाई करण्याचं आश्वासन. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याबाबत राज्य सरकारचा कडाडून विरोध कायम. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची विधान परिषदेमध्ये माहिती. महापुरापासून दिलासा देण्याबाबत वेगवेगळ्या उपाययोजना सुरू, विखेंची माहिती. कबूतरखाने बंद करता येत नाही तर नागरिकांनी धान्य टाकणं बंद केलं पाहिजे, मंत्री उदय सामंत यांची सभागृहामध्ये माहिती. पालिका पुन्हा मोहीम राबवेल, सामंत यांचं आश्वासन. देवनार डम्पिंग ग्राउंडच्या जागेवर अदानी इमारती बांधणार, मग जागा पालिकेनं स्वच्छ का करावी, नाना पटोले यांचा सवाल. नागरिकांच्या पैशांची लूट, पटोले यांची टीका. राज्यातील शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची कंत्राटी पद्धतीनं भरती, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. सध्या असणारे कर्मचारी निवृत्त झाल्यावर त्यांच्या जागी कंत्राटी भरती. बीडमध्ये शिवभोजन केंद्राचा व्हिडिओ व्हायरल. केवळ लाभार्थ्यांचे फोटो काढत सुरू आहे केंद्र. शिवभोजन केंद्रावरील निधीचा गैरव्यवहार. शिवभोजन थाळीच्या व्हायरल व्हिडिओची मंत्री छगन भुजबळ यांनी घेतली दखल. वस्तुस्थिती तपासत योग्य कारवाई करण्याचं दिलं आश्वासन. पंढरपुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बुलेट स्वारी. मागच्या सीटवर बसून शिंदेंनी घेतला बुलेट राईडचा आनंद. पंढरपुरात शिंदेंनी घेतला विठ्ठलाचं दर्शन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपूरमधील पासष्ट एकर परिसराची केली पाहणी. चंद्रभागेसह वारकरी वास्तव्य ठिकाण असणाऱ्या भक्तिसागर परिसर, स्नानगृह आणि शौचालयाची शिंदेंकडून पाहणी. माजी आमदार कृष्णराव भेगडे यांच्या कुटुंबियांची शरद पवार यांनी घेतली सांत्वनपर भेट. तर कृष्णराव भेगडे यांचा वृद्धापकाळानं निधन. राज्यातील काही भागात आजपासून पावसाचा जोर वाढणार. पुढील तीन दिवस राज्यातील आठ जिल्ह्यांना पावसाचं ऑरेंज अलर्ट तर चोवीस जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. घाटमाथा आणि कोकण किनारपट्टीला पुढील तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, Nashik, सातारा घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट. सततच्या पावसामुळे इगतपुरीतील भावली धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वाढ. मराठवाड्याची तहान भागवणारं भावली धरण शंभर टक्के भरलं. सांडव्यावरून विसर्ग सुरू. रायगडच्या रोहातील कुंडलिका नदी इशारा पातळीवरून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जुन्या पुलावरील वाहतूक बॅरिकेड्स लावून बंद. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यातील खोरनिंको धबधबा प्रवाहित. यंदा जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच खोरनिंकोचं धरण भरलं.
सलग चौदाव्या दिवशी Nashik मधील गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. रामकुंड आणि गोदाघाट परिसरात पर्यटकांची हुल्लडबाजी आणि स्टंटबाजी सुरूच. बदलापूरच्या भोज धरणावर पर्यटकांना मस्ती चांगलीच भोवली. पर्यटक पाण्याच्या प्रवाहात अडकला. सुदैवानं मित्रांनी धाव घेत या पर्यटकाचा जीव वाचवला. मेळघाटमधील सोमवारखेडा गावातील विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. शाळेत जाण्यासाठी नदीतून करावा लागतोय प्रवास. नदीवरील पुलाचं काम सुरू, पर्यायी रस्ता नाही. मृत्यूनंतरही मृतदेहाची हेळसांड. कोल्हापूरमध्ये रुग्णालय प्रशासनाचा भोंगळ कारभार. भर पावसात मृतदेह स्ट्रेचरवर तसाच ठेवला. पुढारी न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. शहापूरमधील घसई येथील विद्यार्थ्यांना मिळाली हक्काची बस. पुढारी न्यूजच्या पाठपुराव्यामुळे प्रशासनाला अखेर जाग. पूर्णा तालुक्यातील नावकी शिवारात शक्तीपीठ महामार्गाची मोजणी उधळली. शेतकऱ्याच्या रेट्यापुढे संयुक्त मोजणी अधिकारी फिरले, अखेर माघारी. Latur जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध. मोटेगाव आणि मोरवड गावांमध्ये मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी विरोध करत मोजणी प्रक्रिया थांबवली. ठाणे शहरातील खड्ड्यांविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. रेल्वे स्थानक परिसरातील रस्त्यांवर मोठ्या खड्ड्यांमध्ये लावले ऊस आणि रोपटं. साताऱ्यातील सैदापूर येथे भर रस्त्यातच नागरिकांचं वृक्षारोपण करत आंदोलन. रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायत आणि प्रशासनाविरोधात दिल्या घोषणा. Nashik च्या मालेगाव बाजार समिती व्यापाऱ्यांचा संप मागे. मंत्री दादा भुसे यांची मध्यस्थी केल्यानं संप मागे. गेल्या काही दिवसांपासून सभापती आणि भाजीपाला व्यापाऱ्यात वाद झाल्यानं पुकारला होता संप. नवी मुंबई एपीएमसी मधील वाहतूकदारांचा संप अधिक तीव्र होण्याची शक्यता. दोन दिवसांपासून अवजड वाहन चालकांचा संप सुरू. आंदोलन अधिक अधिक तीव्र करण्याचा इशारा. इगतपुरी तालुक्यातील घोटी शहरात पिण्याचं पाणी मिळत नसल्यानं महिलांचा ग्रामपालिकेवर हंडा मोर्चा. महिलांनी महावितरण आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरत केला संताप व्यक्त. आमदार किसन कथोरे यांच्या कस्तुरी निवासस्थानासमोरील मुरबाड म्हसा महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य आणि खड्ड्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष, नागरिक मात्र हैराण. Nagpur च्या मुख्य रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक सात विकास कामांसाठी बावन्न दिवस राहणार बंद. प्लॅटफॉर्म क्रमांक सहा देखील पाच दिवस बंद राहणार. वाहतूक विभागाचं अत्याधुनिक ट्रॅफिक बूथ धुळखात. एक कोटी अठरा लाखांचं दहा अत्याधुनिक ट्रॅफिक बूथची खरेदी. तांत्रिक यंत्रणा उपलब्ध नसल्यानं बूथ धुळखात. बीए बीएससी बीएड अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षा वीस जुलैला. बीबीए बीसीए अतिरिक्त सीईटी एकोणीस आणि वीस जुलै रोजी होणार.
पंढरपूरच्या दिशेनं पायी चालणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी उलवेतील डॉक्टरांचा पुढाकार. वेलफेअर आणि इंडियन मेडिकल असोसिएशनकडून शिबिराचं आयोजन. जालन्याचं आराध्य दैवत श्री आनंदी स्वामी महाराज यांना आता यात्रा महोत्सवाच्या पाचव्या दिवशी देण्यात आलं दत्तात्रयाचं रूप. आनंदी स्वामींचं रूप बघण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. Nagpur मध्ये निघाली भगवान जगन्नाथांची रथयात्रा. रथाची आरती करून रथयात्रेला सुरुवात. जय जगन्नाथाच्या जयघोषानं परिसर दुमदुमला. दिल्लीमध्ये राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन. पुण्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा वसंतदादा पाटील पुरस्कार. कल्याणमध्ये लाच मागणाऱ्या महावितरण अधिकाऱ्याला अटक. परिसरात काम करण्यासाठी वीज पुरवठा बंद करण्याची केली विनंती. किरकोळ कामासाठी मागितली लाच. Nashik मध्ये बांधकाम नाईट साईटवर खोदलेल्या खड्ड्यात पडून नऊ वर्षीय मुलाचा मृत्यू. दोन दिवसात ही दुसरी घटना असून आतापर्यंत या घटनांमध्ये चार अल्पवयीन मुलांचा मृत्यू. बदलापूरमध्ये भाजप आमदारांच्या घरासमोर गोळीबार. आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानासमोर गोळीबार. अज्ञात व्यक्तीला लागली गोळी. अहिल्यानगरच्या महात्मा फुले चौकात टेम्पोचा अपघात. टेम्पो चालकाला फीट आल्यानं आठ ते दहा मोटारसायकलना उडवलं. ड्रायव्हरच्या सहकार्याच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. रायगडच्या मुरुड काशीद बीच येथे पुण्यातील वीस वर्षीय वाहून गेलेल्या तरुणाचा तिसऱ्या दिवसानंतर मृतदेह अखेर सापडला. एक जुलैपासून होतं शोधकार्य सुरू. दहिसर केतकीपाडा येथे चौदा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू. पोलिसांकडून तात्काळ शोध मोहीम सुरू. वर्षा पर्यटनसाठी शहापूर येथे आलेला कल्याणचा सतरा वर्षीय तरुण नदीमध्ये बुडाला. त्याला शोधण्याचं काम सुरू. रजेवर आलेल्या बीएसएफ जवानाची घरामध्ये फास लावून आत्महत्या. बेळगाव जिल्ह्यातील विजयनगर येथील घटना. बेळगाव शहरातील कोल्हापूर सर्कलजवळील जीर्ण इमारतीमध्ये एका व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू. चार दिवसांपूर्वीच मृत्यू झाला असल्याचा पोलिसांना संशय. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषाने एका कंपनीतील अधिकाऱ्याला अडतीस लाखाला फसवलं. संभाजीनगर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. भावाच्या खून प्रकरणात निर्दोष सुटल्याच्या रागातून व्यावसायिकाची निर्घृण हत्या. संभाजीनगरमध्ये पोलिसांकडून सहा आरोपींना या संदर्भात अटक. भिवंडीत घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांकडून तपास. आरोपीकडून सहा लॅपटॉप जप्त. जालन्यामध्ये एकाला फसवा कॉल करून त्याच्या बँक खात्यातून लांबवले जवळपास तीन लाख रुपये. दोघांविरोधात गुन्हा दाखल. सायबर पोलिसांकडून तपास सुरू. Nagpur आत देहव्यापार सुरू असलेल्या दोन ठिकाणी सामाजिक सुरक्षा विभागाची कारवाई. दोघांना अटक करत तीन महिलांची सुटका.
Nashik च्या दिंडोरी तालुक्यातील कोल्हेर येथे चक्क देवघराखाली सापडला अवैध दारूचा साठा. पोलिसांकडून चार हजार आठशे रुपयांचा मद्यसाठा जप्त. अकोल्यातील रेल्वे स्टेशनवर पुणे अमरावती एक्सप्रेसच्या शौचालयात आढळला मृतदेह. मृत व्यक्ती अमरावती जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारची एकोणीस जुलैला सर्वपक्षीय बैठक. संसदेमध्ये कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी बैठकीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार. एकवीस जुलै ते एकवीस ऑगस्ट दरम्यान संसदेचं पावसाळी अधिवेशन. अधिवेशनाचा कालावधी पूर्वीच्या नियोजित वेळेपेक्षा एक आठवड्यानं वाढवला. अधिवेशनात सरकारचा महत्त्वाचा अजेंडा असल्याचे संकेत. शताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं दिल्लीमध्ये तीन दिवसीय शिबिर. मुंबई, दिल्ली, बंगळुरू आणि कोलकातामध्ये विशेष संवाद कार्यक्रम आयोजित. तर युवकांशी संवाद वाढवण्यासाठी सरसंघचालक मोहन भागवत स्वतः मैदानात उतरणार. दहा वर्ष जुन्या डिझेल आणि पंधरा वर्ष जुन्या पेट्रोल वाहनांना इंधन न देण्याचा निर्णय दिल्ली सरकारनं घेतला मागे. दोन दिवसांपूर्वी हवा गुणवत्ता व्यवस्थापन आयोगानं घेतलेल्या निर्णयावर दिल्ली सरकारचा युटर्न. हिमाचल प्रदेशात अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण. मंडी जिल्ह्यामध्ये बियास नदीनं धोक्याची ओलांडली पातळी. भारतीय हवामान विभागाकडून हिमाचल प्रदेशासाठी रेड अलर्ट जारी. उत्तराखंडमधील मुसळधार पावसामुळे चारधाम यात्रा तात्पुरती थांबवली. भाविकांसाठी प्रवास मार्ग पूर्णपणे सुरक्षित झाल्यावरच यात्रा पार पडणार. गुजरातमधील जुनागड शहरात गेल्या काही तासात जोरदार पावसाची हजेरी. मुसळधार पावसामुळे गिरनार पर्वतावरून पडणाऱ्या पाण्याला धबधब्याचं स्वरूप. हिमाचल प्रदेशात सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि भूस्खलनामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीचा मुख्यमंत्री सुखविंदर सिंग यांच्याकडून आढावा. थुनाग आणि जंजेहली या पूरग्रस्त भागांची केली त्यांनी हवाई पाहणी. पाकिस्तान कलाकारांचं युट्यूब अकाउंट पुन्हा एका दिवसात ब्लॉक. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं कठोर पाऊल उचललं. ब्रिटिश रॉयल नेव्हीचे एफ थर्टी फाय हे लढाऊ विमान अजूनही तिरुवनंतपुरमच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर उभं. विमानाचे तुकडे करून ब्रिटनला परत नेण्याची तयारी सुरू. हजारो फुटांवर स्पाइस जेट कंपनीच्या विमानाच्या खिडकीची फ्रेम हवेतच निखळली. गोवा पुणे फ्लाईटचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आम आदमी पक्ष बिहारमध्ये स्वबळावर निवडणूक लढणार. आप पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांची घोषणा. इंडिया आघाडी फक्त लोकसभा निवडणुकीसाठी, आत कोणतीही आघाडी नाही, केजरीवाल यांचं स्पष्टीकरण. भारतीय पुरातत्व विभागातील कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची घेतली भेट. मागण्या मान्य झाल्या नाही तर दिल्लीमध्ये आंदोलन करण्याचा पवित्रा. अमेरिकेत शिक्षण घेऊ इच्छिणारे विद्यार्थी व्हिसासाठी अर्ज करू शकणार. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाचे उपप्रवक्ते मिग्नॉन ह्युस्टन यांची माहिती. बिहारच्या औरंगाबादमध्ये पत्नीनं केली पतीची हत्या. लग्नाच्या केवळ एक महिन्यातच पत्नीनं शूटरच्या सहाय्यानं पतीचा घेतला जीव. मामाच्या प्रेमात असणाऱ्या पत्नीचा हा प्रकार.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घाना देशातील नागरिकांना केलं संबोधित. भारत लोकशाहीची जननी, आमच्यासाठी लोकशाही केवळ एक प्रणाली नसून ती आमच्या मूलभूत मूल्यांचा एक भाग, मोदींचं वक्तव्य. इराणनं तेहरानवरील इस्रायली हल्ल्याचा एक व्हिडिओ केला जारी. जून महिन्यात झालेल्या इस्रायली हल्ल्यात तेहरानला लक्ष्य केलं जात असल्याचं व्हिडिओतून स्पष्ट. इंडोनेशियाच्या बाली बेटाजवळ पासष्ट प्रवाशांना घेऊन जाणारी फेरीबोट खवळलेल्या समुद्रामध्ये बुडाली. दुर्घटनेमध्ये त्रेचाळीस जण बेपत्ता. डोनाल्ड ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्याबाबत इराणच्या धर्मगुरूंचं धक्कादायक असं वक्तव्य. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या हत्येचा कट रचल्याचा केला खुलासा. थायलंडला मिळाले दोन दिवसात दुसरे पंतप्रधान. गृहमंत्री फुमथम वेचयचाई यांच्या यांची कार्यवाहक म्हणून त्यांनी स्वीकारला पदभार. चोवीस तास पंतप्रधान राहिलेल्या सूर्या जुंगरुंग रिंकिट यांची घेतली त्यांनी जागा. युक्रेनसोबत सुरू असलेल्या युद्धात रशियाला मोठा फटका. रशियन नौदलाचे उपप्रमुख मेजर जनरल मिखाईल गुडको यांच्या युक्रेनसोबतच्या संघर्षात मृत्यू. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात शुभमन गिलची शानदार फलंदाजी. गिलनं केला दोनशे एकोणसत्तर धावांचा विक्रम. पुढील महिन्यात भारतामध्ये होणाऱ्या आशिया कप हॉकी स्पर्धेमध्ये पाकिस्तानचा संघ सहभागी होणार असल्याची माहिती. स्पर्धा सत्तावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बिहारमधील राजगीरमध्ये पार पडणार. लिव्हरपूलचा स्टार फुटबॉलपटू डिओगो जोटा याचा भीषण कार अपघातात मृत्यू. दहा दिवसांपूर्वीच त्याचं झालं होतं लग्न. भारतीय बॅडमिंटनपटू किदांबी श्रीकांतची कॅनडा ओपन दोन हजार पंचवीस बॅडमिंटन स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीत धडक. दुसऱ्या फेरीत श्रीकांतचा सामना वांग पो वेईशी होणार.